नमस्कार, या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये आपण भेटतो आहे. सासवड हे पुण्याच्या जवळील अगदी ठिकाण असून आपल्यास माहीत आहे की तिथून ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जाते. तर सासवड ही एक पर्यटन पंढरी असून इथे अनेक मंदिर आणि ऐतिहासिक स्थळं आहेत. काही मंदिरांचा आढावा आपण घेऊया. सोपान काका मंदिर हे सासवडमध्ये चावडी नदीच्या काठावर असून ज्ञानेश्वरांचे कनिष्ठ बंधू सोपान काका यांची समाधी आहे. ते संतांच्या मूर्ती आहेत. सोपान काकांची उत्तम मूर्ती आहे. समाधीचं ठिकाण आहे आणि ज्ञानेश्वरांनी भिंत चालवली ते शिल्प आहे. यानंतर changawateshwar मंदिर हे अतिशय प्रेक्षणीय असं मंदिर सासवडमध्येच असून अतिशय गूढरम्य अशा ठिकाणी हे मंदिर आहे. हे मंदिर शंकराचे असून येथे चांगदेव ऋषी तपश्चर्या करीत असे लोक मानतात. वडाची झाडे असून इथे अनेक शिल्पे आहेत. त्यात प्राण्यांची शिल्पे आहेत, परत नर्तकींची शिल्पे आहेत, मोरांची शिल्पे आहेत आणि नंदी, येथील नंदी हा अतिशय सुबक असून देखणा आहे. शंकराची पिंड एक वातावरणात पवित्र निर्माण करते. याशिवाय आपण पाहत असाल अनेक शिल्प आहेत आणि एक पारंपरिक शिल्प आहे याच्यामध्ये एक महिला ताक घुसताना दिसते आहे. तर असं हे अतिशय उत्तम असं मंदिर सासवडमध्ये अगदीच जवळ आहे, आपण नक्की पाहू शकता. त्याचप्रमाणे इथे दीपमाळ दीपमाळ असून तिथे पौर्णिमेला अतिशय दिव्यांची सजावट चांगली केली जाते. यानंतर जेजुरी मार्गावर जेजुरीपासून एक किलोमीटर अलीकडे एक छोटंसं शंकर मंदिर असून ते जमिनीच्या खाली आहे, साधारण दहा फूट. आणि हे लवथळेश्वर मंदिर म्हणजे इथे समर्थ रामदासांना लवथवती विक्राळा ही आरती सुचली होती, त्यामुळे हे ऐतिहासिक असून इथे ब्रह्मदेव, मारुती आणि नंदीच्या शिल्पे आहेत आणि शिवाय शंकराची पिंड आहे. हे अतिशय रम्य आणि ऐतिहासिक मंदिर सध्या नवीनीकरण पण त्याचं केलेलं आहे आणि आपण नक्की बघू शकता. जेजुरीपासून अगदी जवळ आहे अलीकडे. bhuleshwar मंदिर यानंतर आपण पाहणार आहोत, हे महाराष्ट्राचं भूषण आहे. हे हेमाडपंथी मंदिर आहे, बसाळ खडकापासून बनवलेलं आणि ही संरक्षित जागा असून इथे अनेक आपल्याला शिल्प बघायला मिळतात आणि शंकराचं एक उत्तम मंदिर आहे. हे मंदिर बाराव्या शतकात असून शतकातलं असून काही जण म्हणतात की हे कृष्णदेव राय यांनी बांधलं, तर काही जण असं म्हणतात की पांडवांनी हे पूर्वीच बांधलेलं आहे. तर या मंदिरात अनेक उत्तम अशी शिल्पे आहेत. त्याच्यामध्ये महाभारतातले प्रसंग, रामायणातले युद्ध याशिवाय अनेक शिल्पे आहेत. काही शिल्पे शिल्पे आपल्याला भग्न स्वरूपात दिसतील, कारण मुस्लिम राज्यकर्त्यांनी ह्या शिल्पांचा विध्वंस केला, पण त्याही हे टिकवलेलं आहे. या मंदिराचा इतिहास असा की मुरारबाबू म मुरारबाबू हे आदिलशाहीतील एक अधिकारी होते. त्यांनी हे मंदिर टेकडीवर बांधलं, दौलत मंगळ किंवा मंगळगड, आणि तिथून टेकडीवर टेहळणी करण्यासाठी व्यवस्था होती पुण्याकडे. यानंतर आणखी एक आपण ऐतिहासिक स्थळ बघणार आहोत, जे सासवड ते हडपसर रोडवरच आहे. सासवड ते सोलापूर रोड, ते म्हणजे खानवडी. महात्मा ज्योतिबा फुले अध्यक्ष शिक्षणाचे प्रक प्रवक्ते, त्यांचं बालपण जिथं गेलं ते ठिकाण आहे. इथे त्यांनी अनेक जी कार्य केली त्याबद्दल माहिती दिलेली आहे, त्यांच्या साहित्याची माहिती आहे. त्याचप्रमाणे त्यांनी सर्वप्रथम रायगडावरील शिव शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली त्याचा उल्लेख आहे. याशिवाय त्यांनी अस्पृश्यांसाठी खुली केलेले विहीर आणि अनेक समाजकार्य याबद्दलसुद्धा माहिती आहे. तर हे सुद्धा आपण पाहू शकता. तर अशा प्रकारे सासवडमधील सर्व मंदिरे आपण पाहिली. सबस्क्राईब करा हे चॅनल, म्हणजे तुम्हाला आणखी व्हिडिओ पाहता.